आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
अग्रणी नदीपात्रातील तो मृतदेह हिंगणगावच्या तरुणाचा असल्याचे स्पष्ट. विठुरायाची वाडी, तालुका कवठे महांकाळ या गावच्या हद्दीत अग्रणी नदीपात्रात एका अज्ञात पुरुषाचा मृतदेह सकाळच्या सत्रात मिळून आलेला होता. या मृतदेहाची ओळख पटलेली असून धन्यकुमार राजकुमार चौगुले, वय 40, राहणार हिंगणगाव, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली असे मयत व्यक्तीचे नाव आहे. हिंगणगावजवळ अग्रणी नदीपात्रात विठुरायाची वाडी गावच्या हद्दीत असणाऱ्या कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याजवळ सकाळच्या सुमारास अज्ञात पुरुषाचा मृतदेह पाण्यात तरंगताना आढळून आला होता. घटनास्थळी कवठे महांकाळ पोलिसांनी पोहोचून पंचनामा केलेला होता. त्या मृतदेहाची ओळख पटलेली आहे. या घटनेची नोंद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात झालेली आहे. याबाबतचा अधिक तपास कवठे महांकाळ पोलीस करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.